श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम विकास योजना बीसी ट्रस्ट चिक्कोडी एक व दोनच्या वतीनं सन दोन हजार चोवीस पंचवीस संपूर्ण सुरक्षा विमा योजना कार्यशाळा संपन्न. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम विकास योजना बीसी ट्रस्ट चिक्कोडी एक आणि चिक्कोडी दोन तालुका जिल्ह्याचे माननीय संचालक विठ्ठल सालियन सर यांनी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी संपूर्ण सुरक्षा, आरोग्य विमा आणि देखभाल नियोजन या विषयावर कार्यशाळा घेतली आणि ज्योती प्रज्वलित करण्यापूर्वी प्रशिक्षणाला सुरुवात केली. योजनेद्वारे राबवण्यात येत असलेल्या प्रकल्पाच्या भागीदार कुटुंबासाठी होल्डिंग प्लॅन टाकून आणि वार्षिक योजनेच्या अंमलबजावणीनंतर एका वर्षात विकासासाठी आवश्यक असलेल्या प्रगती निधीची मागणी प्राप्त करण्यासाठी होल्डिंग प्लॅन कुटुंबाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. प्रभावी अंमलबजावणीबाबत माहिती दिली. या योजनेद्वारे राबवण्यात येत असलेल्या संपूर्ण स्वच्छ कार्यक्रम व आरोग्य संरक्षण कार्यक्रमाबाबत अधिकाधिक सभासदांना नोंदणी करण्यासाठी माहिती देणं ही सभासदांना आजारावरील उपचारासाठी होणारा खर्च कमी करण्याची चांगली योजना आहे. जिल्हा विमा समन्वयक संदीप सर यांनी आरोग्य संरक्षण आणि संपूर्ण सुरक्षा नोंदणी प्रक्रिया, रुग्णालयांची निवड, कोणते रोग समाविष्ट आहेत, आवश्यक कागदपत्रे आणि विशेष सुविधांबद्दल माहिती दिली. कृषी अधिकारी निंगराज यांनी होल्डिंग स्कीम आणि वार्षिक योजना म्हणजे काय, त्याची उद्दिष्ट काय आहेत, त्याचे फायदे काय आहेत, त्याची प्रभावी अंमलबजावणी करून योजनेच्या भागीदारांच्या कुटुंबाचा सर्वांगीण विकास तसेच प्रगती निधीची मागणी दरवर्षी प्राप्त होते स्पष्ट केलं. उत्पादक उद्दिष्टे, व्यवसाय, पायाभूत सुविधा उद्दिष्टे, इतर गरजा, सिडबी समृद्धी योजना या सर्व उद्दिष्टांसाठी प्रगती निधीची मागणी ओळखते आणि कार्यक्रमांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रशिक्षण दिलं. विशाल क्रांती वृत्तसेवा, चिक्कोडी.